Welcome to Pinshu Kitchen. छान सॉफ्ट आणि रसरशीत अशी गुलाबजामुनची रेसिपीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सबस्क्राईब ही निःशुल्क केल्या जाते आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. आता मी इथे प्रीमिक्स घेतलेलं आहे गुलाबजामुनचं, तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. त्यात छोट्या पोह्या खायच्या चमच्याने तीन चमचे मैदा घेतलेला आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही नुसतं प्रीमिक्सचे सुद्धा बनवू शकता. आणि इथे मी नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी घेतलेलं आहे, छान थोडं थोडं करून टाकत आहे. तुम्ही दुधाने सुद्धा मळून घेऊ शकता. दूधसुद्धा तापून रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं आणि मग घ्यायचं. बघा किती छान लवकर मळला गेलेला आहे. छान मळून घ्यायचं आहे. तर हाताला चिटकू नये म्हणून मी मेल्ट केलेलं तूप घेत आहे. तुम्ही तेल किंवा तूप काही घेऊ शकता. बघा आपलं प्रीमिक्स हे मळल्या गेले की नाही, हातावर एक छोटासा गोळा घ्यायचा आणि असं गोल करून बघायचं. छान वळल्या गेलेला आहे, त्यामुळे कुठेही क्रॅच पडलेला नाही. छान मळलेला गेलेला आहे आपला. आता त्याला आपण दहा मिनिट रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत आपण आता पुढची प्रोसिजर करून घेऊया. छान पोळीला कणिक मळतो तसंच मळायचं आहे. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात दोन कप या कपाने मी साखर टाकत आहे. तुम्ही वाटी किंवा कपाचं मेजरमेंट करू शकता. आता इथे अडीच कप पाणी टाकायचं आहे. आपल्याला साखरेचा हा चिपचिपा पाक बनवायचा आहे पाण्यासारखा. आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही, ही महत्त्वाची टीप आहे. जे नवीन गुलाबजामुन बनवायचे शिकत असेल ना त्यांच्यासाठी खूप सोपी पद्धत आहे ही. आणि छान आता साखर विरघळून घ्यायची आहे. तर आपली गुलाबजामुन बनवण्यासाठी ही साखर विरघळलेली आहे पाण्यात, छान उकळी फुटलेली आहे. आता गॅसचा पॉवर कमी करूया आणि याला उकळी येऊ द्या पाच मिनिट आपण छान. आता दोन मिनिट उकळी आल्यानंतर मी त्याच्यात एक छोट्या वाटीने दूध टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्या साखरेवरचं मैल ही पूर्ण बाहेर निघून येईल. मी साईडला आता दुसऱ्या गॅसवर छान तेल तापवायला ठेवलेलं आहे. बघा छान मळी आपली तयार झालेली आहे साखरेच्या पाकावरची, ती काढून घेऊया पळीच्या साहाय्याने आपण, त्यामुळे आपला पारदर्शक पाक होईल.
भरपूर साखरेच्या पाकावरची मळी निघालेली आहे दूध टाकल्यामुळे. हे एक महत्त्वाची टीप आहे. तर छान गॅसचा पावर आम्ही कमी ठेवलेला आहे. आता आपण भिजून ठेवलेल्या प्रीमिक्सला पाववाटीच्या जवळ पाणी लागलेलं आहे मला. तर मी हाताला तूप घेतलेलं आहे. बघा किती सॉफ्ट झालेलं आहे. आता मळल्यानंतर आपण दहा मिनिट ठेवलं तर अशा प्रकारे छोटूसं एक पोर्शन घ्यायचा आणि छान गुलाबजामुन वळून घ्यायचे आहे. तुम्ही हवे त्या आकाराचे मळून घेऊ शकता. मी मीडियम आकाराचेच बनवत आहे. बघू शकता अलगद हातावर मळून घ्यायचं आहे, गोल असं गरगरीत मी दाखवत त्याप्रमाणे व्हिडिओ. आणि आपले गुलाबजामुन क्रॅकसुद्धा होणार नाही आणि सॉफ्ट राहील, कडकसुद्धा होणार नाही. मी खात्रीशीर सांगते, तुम्ही अशा प्रकारे बनवले असतात. तर गुलाबजामुन बनवताना आपल्याला पूर्ण गुलाबजामुन हे बनवून ठेवायचे नाही, त्यामुळे ड्राय होतात आणि क्रॅक पडू शकते. जे आपण एक बॅच तळायला टाकली की दुसरी बॅच बनवायला घ्यायची. तुम्ही तुपात किंवा तेलात बनवू शकता. मी तेलातच फ्राय करून घेत आहे. तेल हे मी गॅसचा पावर हा लोच ठेवलेला आहे तापल्यानंतर. आणि आपण एक एक गुलाबजामुन टाकल्यानंतर झाल्याने त्याला अलगद असं हलवायचं आहे, असं झारा छान खूप. बघा किती छान तळल्या जात आहे. तर तुम्हाला जा डार्क कलर आवडत असेल तर तुम्ही डार्क घेऊ शकता किंवा लाल पण तळू शकता. बघा किती छान तळल्या गेलेले आहे, कुठेही क्रॅक गेलेले नाही. तर आपण या साखरेच्या पाकात टाकूया. साखरेचा पाक हा आपला पाच मिनिटात तयार होतो. पाक पाच मिनिटात तयार झाला की गॅस बंद करून घ्यायचा. गुलाबजामुन टाकताना आपल्याला पाक हा कोमटच हवा आहे, थंडा नको आहे पाक. त्यामुळे गुलाबजामुन हे खूप पटकन पाक हे ऑब्झर्व करतात आणि छान फुलून येतात. बघू शकता किती छान फुलत आहे गुलाबजामुन. मैदा टाकल्यामुळे आपल्या गुलाबजामुनची टेस्ट कुठेही कमी होत नाही. बघा किती छान रसरशीत गुलाबजामुन तयार झालेले आहे. आणि मेन म्हणजे आहे ना, गुलाबजामुन हे आपले पंधरा ते वीस मिनिटातच फुलतात. बघू शकता किती लवकर फुलत आहे. इकडे मी तळत आहे आणि त्या पाकामध्ये छान फुलून आलेले आहे. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेलायकनचं बटन प्रेस करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते आणि लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्ही अशाच प्रकारचे गुलाबजामुन रसरशीत बनवतात का, आणि बनवत असाल तर मला पोस्ट हे तुम्ही शेअर करा. कमेंटमध्ये तुम्ही फोटोसुद्धा अपलोड करू शकता. Thank you.